येत्या चार दिवसांवर अयोध्या येथे प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होणार असल्याने त्यापूर्वी देशभर श्रीराममय वातावरण तयार झाले असून या कार्यक्रमाचा आनंद देशभर होत आहे. तर देशातील प्रत्येक मंदिरावर आकर्षक रोषणाई करण्यात येते. या कार्यक्रमासाठी जळगाव शहर देखील मोठ्या प्रमाणात सजवण्यात आले असून प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी जळगावकर नागरिकांना प्रसादाचा सुद्धा लाभ मिळणार आहे. शहराचे माजी उपमहापौर डॉक्टर अश्विन शांताराम सोनवणे यांच्या माध्यमातून जळगाव शहरातील रामभक्तांपर्यंत हा प्रसाद पोहोचवण्यात येणार असल्याने हा प्रसाद बनवण्याचं काम देखील सुरू करण्यात आलं आहे. यावेळी पस्तीस ते पन्नास हजार घरामध्ये बुंदीचा प्रसाद रामभक्तांपर्यंत पोहोचवण्यात येणार आहे. पहा काय म्हणाले माजी उपमहापौर डॉक्टर अश्विन सोनवणे.
येत्या बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे प्रभू श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठा सोहळा असल्याने संपूर्ण देशभरात आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे आणि त्या आनंदोत्सवामध्ये संपूर्ण देशात रोषणाई असेल, फता पताके असतील, भगवे झेंडे असतील, असं भगवामय वातावरण संपूर्ण देशात होत आहे. तर त्याच अनुषंगाने आम्ही जळगाव शहरात तील प्रत्येक राम भक्ताला प्रसाद मिळावा म्हणून आम्ही बुंदीच्या प्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि जवळजवळ शहरातील तीस ते पस्तीस हजार घरांमध्ये आम्ही हा बुंदीचा प्रसाद वाटणार आहोत आणि या प्रसादाच्या एक अनुषंगाने लोकांमध्ये गोडावा निर्माण होईल आणि प्रभू रामचंद्रांच्या भक्तीविषयी एक आस्था निर्माण होईल म्हणून आम्ही हा कार्यक्रम राबवत आहोत.